तडजोडीच्या भूमिकेत महाविकास आघाडी. लोकसभा निवडणुकीत राज्यातील जनतेने महाविकास आघाडीच्या झोळीत भरभरून यश दिले असताना आघाडीतील अंतर्गत कलहाने विधानसभा निवडणुकीत त्या यशाची माती केली. एकोणपन्नास जागा जिंकलेल्या आघाडीला विरोधी पक्षनेतेपदासाठी सत्तारूढ पक्षाकडे भीक मागावी लागत आहे. मुळात सत्तारूढ महायुती सरकारविरोधात लढण्यासाठी एकोणपन्नास आमदार कमी नाहीत, पण मनातून हरलेले नेते स्वतः लढू शकत नाहीत, तसेच आपल्या सैन्याला लढण्याची हिंमत देऊ शकत नाहीत, असे चित्र विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात दिसत आहे. नमस्कार, मी धनश्री भिडे, Lokvrutta मध्ये आपलं स्वागत. आघाडीचे नेते हारलेल्या मनोवृत्तीतून वावरत आहेत. सरकारच्या केवळ शंभर दिवसात एका मंत्र्याला राजीनामा द्यावा लागतो. धनंजय मुंडे यांचा राजीनामाही हिट विकेट आहे. याचे श्रेय विरोधक म्हणून आघाडीला घेता येणार नाही. काहीही न करता सरकारमधील धनंजय मुंडे, माणिकराव कोकाटे, जयकुमार गोरे आणि जयकुमार रावल यांच्या विरोधातील प्रकरणे आयती चव्हाट्यावर आली आहेत. पण मुंडे वगळता बाकीचे मंत्री आयते सुटले. याचे श्रेय महाविकास आघाडीला जाते. पूर्वी छगन भुजबळ हे शिवसेनेचे एकमेव आमदार सभागृहात होते, पण त्यांनी तत्कालीन काँग्रेस सरकारला हैराण करून सोडले होते. आघाडीकडे तर एकोणपन्नास आमदार आहेत, त्यांची एकजूट दिसत नाही. नेत्यांमध्ये समन्वयाचा अभाव दिसत आहे. सरकारवर तुटून पडण्याऐवजी बचावात्मक पवित्रा दिसत आहे. विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात एकजूट होऊन सरकारला हैराण करून सोडले असे दिसले नाही. आमचे वरिष्ठ नेते हे सभागृहात बोटचेपे धोरण अवलंबतात, असे शरद पवार गटाच्या एका तरुण आमदाराचे ट्विट बोलके आहे. आघाडीचे आमदार हे विधानभवनाच्या पायऱ्यांवर एकत्र दिसत असले तरी त्यात एकसंधपणा आणि जोश दिसत नव्हता. सरकारला अडचणीत आणण्याचे टार्गेट आघाडीच्या नेत्यांचे नाही. अधिवेशनात विरोधकांच्या चर्चेने सरकारला धारेवर धरले असे दिसले नाही. उलट सत्तारूढ आमदारांचे प्रश्न त्यांच्याच लक्षवेधी चर्चेने विशेष होते. ठाकरे गटाचा विरोधी पक्षनेता केला जाईल असे आश्वासन आहे, पण हे पद सत्तारूढ पक्षाने मेहरबानी करून दिल्यासारखे आहे. त्यामुळे भाजप विरोधात या पदाला किती धार असेल हाही प्रश्न आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी मुख्यमंत्र्यांविरुद्ध वक्तव्य केले, पण विधिमंडळातील काँग्रेसच्या नेत्यांनी त्यांना पाठिंबा दिला नाही. दुसरीकडे दिशा सालियान प्रकरण सत्तारूढ पक्षाने उकरून काढले, पण त्यावर काँग्रेस आणि शरद पवार गट तटस्थ राहिले.
एकंदरीतच वैयक्तिक कामांना विरोधी पक्षाचे नेते महत्त्व देत आहेत. नव्या आमदारांची घुसमट. सभागृहात सत्तारूढ पक्षाला कोंडीत पकडण्यात विरोधक अपयशी ठरले. महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेते हे भाषण करतात, आम्हाला बोलण्यास वेळ दिला जात नाही, अशी तक्रार नव्या आमदारांनी केली आहे. नव्या जुन्यांचा मेळ बसत नाही. नव्या आमदारांना बोलण्यास वेळ मिळाला तर त्यांचे नेते भाषण ऐकण्यास सभागृहात हजर राहत नाहीत, अशी या नव्या आमदारांची घुसमट आहे. पाच वर्षे विरोधी बाकावर काढणे सोपे नाही. त्यामुळे आतापासून सत्तारूढ पक्षाशी लढून काय करणार, असा युक्तिवाद आघाडीचे काही नेते करत आहेत. यातून विरोधकांची तडजोडीची मानसिकता दिसत आहे. यातच आघाडीचे भवितव्य दडले आहे.